काळ्याधंद्यांवर लगाम लावणाऱ्या पत्रकार यांच्यावर जीवघेणा हल्ला, भाजप जिल्हा अध्यक्षांद्वारे पालकमंत्र्यांना कारवाईची मागणी. शहरातील घडामोडी व अचूक बातम्या दाखवत समाजाचा प्रत्यक्षदर्शी आरसा म्हणून पत्रकार कार्यरत असतो, ज्यात अन्यायाविरोधात वाचा फोडणे हे आद्य कर्तव्य समजत समाजातील तळागाळातील छोट्यातली छोटी घटना बाहेर आणण्यासाठी तो लढत असतो. यातच समाजातील स्वस्त धान्य वितरण व्यवस्थेचा गैरफायदा घेत धान्याचा काळाबाजार करणाऱ्या धान्य माफिया विरोधात पत्रकारांनी वारंवार जनजागृती केल्याने वर्धेतील दोन पत्रकारांवर जीवघेणा हल्ला करण्यात आला. सदर झालेल्या हल्ल्यामुळे माफियांना कायद्याची भीती नसल्याचे दिसून येत आहे. या हल्ल्याने मात्र केवळ एका पत्रकारावर हल्ला केला नसून लोकशाहीच्या महत्त्वाच्या स्तंभावर हल्ला केल्याने मानवी सुरक्षेवर मोठे प्रश्नचिन्ह निर्माण झालेले आहे. सदर घटनेची गंभीरता बघता पत्रकारांच्या सुरक्षेसाठी तसेच धान्याचा काळाबाजार करणाऱ्या माफियांचे जाळे मोडून काढण्यासाठी भाजप जिल्हा अध्यक्ष संजय गातेद्वारे वर्धेचे पालकमंत्री माननीय पंकज भोयर यांना निवेदन सादर करत हल्लेखोरांवर कठोर कारवाईसह वर्धा जिल्ह्यातील स्वस्त दुकानदारांची चौकशी करत धान्याचा काळा बाजार करणाऱ्या माफियांना हद्दपार करण्यासाठी विशेष मोहीम राबवण्यात यावी याची मागणी केलेली आहे. तरी आता लोकशाहीच्या महत्त्वाच्या स्तंभावर हात घालणाऱ्यांवर नेमकी काय कारवाई होणार? यापुढे पत्रकार निडरतेने पत्रकारिता करत सुरक्षित राहणार का? या बाबींकडे सगळ्यांचे लक्ष लागलेले आहे. पलाश उमाटे, Jansangram news, Wardha.